तर आता ही एक महिना होऊन गेलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला अजूनही कोणी काही अखियाची टोपली दाखवलेली दिसते कोणी अजून काही कारवाई केली नाही तर यात कारवाई झाली नाही तर आपण याचं पुढचं पाऊल काय उचलणार आहे सदरील प्रकरणामध्ये मी जे आहे तर माझ्या पक्षकारासोबत तहसीलदार मॅडम यांच्या कॅबिनला गेलो विचारपूस करण्यासाठी की या प्रकरणात अद्याप कारवाई काय नाही मंत्री महोदयांचं त्यामध्ये जे आहे तर आदेश होता तहसीलदार अधिकारी साहेबांचे निर्देश होते तरी देखील अहवाल का पाठवण्यात नाही आला तर माझ्या पक्षासोबत गेलो असता त्यांनी तोंडी आम्हाला सांगितलं की असे अनेक हजारो पत्र माझ्या ऑफिसला येतात या प्रकरणात काय करायचं ते मी ठरवेल तुम्ही महसूल मंत्र्यातच नाही तर मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील पत्र आणलं तरी देखील मला काय करायचं ते मी ठरवेल या तालुक्याची मालकीन्नी आहे मला जर वाटलंच तर मी या तहसीलची जमीन देखील विक्री करेन अशा प्रकारची तोंडी माहिती दिली आणि मगरुरकीनं आम्हाला आणि माझ्या पक्षकाराला त्या कॅबिनमधून काढून घेतात आता पुढचं पाऊल काय असणार पुढचं पाऊल हेच की उच्च न्यायालयामध्ये जाऊ आणि तिथे जिल्हाधिकारी यांनी दिरंगाई केली वेळ काढूपणाचं धोरण ठेवलं त्यानंतर तर सारिका भगत मॅडम तहसीलदार त्यास धनेश तलाठी आणि अधिकारी तसेच अव्वल कारकुन खांडेभराड यांनी ज्या प्रकारे अपहार केला याविषयी दाद नव्हतं ना या प्रकरणात जनहित असं धोक्यात येऊ शकतं की या हा जो जमीन खरेदी करणारा आहे हा अत्यंत बलदंडाचा गुंड प्रवृत्तीचा व्यक्ती आहे आणि तो आहे जो आहे तो तो हा रस्ता देखील खोदकाम करून खोदून लोकांच्या प्रवासाला अडथळा निर्माण करू शकतो त्यामुळे प्रशासनानं गांभीर्यानं या बाबीचा विचार करायला हवा नाहीतर जनहित याचिका देखील यामध्ये दाखल होऊ शकते काय नाव आपलं नाव काय आपलं ना। मी अॅडव्होकेट संदीप लोखंडे सर ही जी कारवाई आहे कुठपर्यंत आली ही कारवाई कशी झालेली आहे सर सादरील प्रकरणात माननीय महसूल मंत्री यांनी जिल्हाधिकारी साहेब यांना निर्देश दिलेले होते आदेश दिलेले होते की तात्काळ याच्यामध्ये कारवाई करण्यासाठी पण आजपर्यंत याच्यामध्ये सर कारवाईला दिरंगाई झालेली दिसून येते सर त्या अनुषंगाने आज आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे आलो होतो त्यांना की कारवाई कुठपर्यंत आली काय झालं पण आता याच्यामध्ये सर काहीही दिसून येत नाही आहे प्रोग्रेस दिसून येत नाही एक महिन्यात महिनाभरापासून काही प्रोग्रेस दिसून दिसून येत नाही आहे तसेच सदरील हा प्रकरण एवढा गंभीर असूनसुद्धा याच्यामध्ये आता पण गुन्हे दाखल झालेले कारण प्राईमऑफस जर मॅटर पाहिलं असतं सर याच्यामध्ये रेव्हेन्यू अथॉरिटीज जी आहेत तालुकास्तरीय रेव्हेन्यू अथॉरिटीज जसे की भगत मॅडम तहसीलदार धनेश तलाठी या सर्वांनी मिळून कुठं ना कुठं शासनाची रक्कम तसेच एक सामान्य लोकांचं सर जे ग, हे असतं न्यायव्यवस्थेवर किंवा कसे ज्युडिशियल अधिकारी आहेत यांच्यावर त्यांचा विश्वास असतं त्यांचा विश्वाससुद्धा यांनी हे केलेला आहे सर विश्वासघात केलेला आहे आणि यामध्ये पैशांचा अपहार झाला तो कसा झाला कारण या सर्वांनी काय केलेलं आहे सर जमिनीची जी जे मूल्यांकन आहे त्याप्रमाणे यांनी पैसे वगैरे परस्पर लंपास केले ते कसे केले की यांनी काय केलं की सर्वात प्रथम यांनी ते जी प्रायव्हेट पार्टी होती त्यांच्याकडे पहिले त्यांनी असं दाखवण्यात आलेलं आहे की पाच वर्षभरापूर्वी पाच लाख रुपये देऊन एक इसारपावती करण्यात आली होती तर इसार पावतीचं पावती हे जे आहे हे रजिस्ट्रीमध्ये मेन्शन आहे आणि तो इसार पावती आता इसार पावती अशी झाली की जेव्हा त्यांना कोणताही मालकी अधिकार नव्हता शासनाचे नाव असताना सुद्धा त्यांनी हिसरपावती केली त्यानंतर जमीन स्वतःच्या नावानं आता विक्रीसाठी प्रॉब्लेम येत असताना त्यांनी काय केली स्वतःच्या नावानं करण्यासाठी तहसीलदार जेवढे की जेवढे रेव्हेन्यू अथॉरिटीज आहेत तलाठी तहसीलदार यांना सर्वांचे आपल्याशी जोडून त्यांनी याच्यामध्ये सर ट्रान्सपरन्सी केली म्हणजेच काय केलं की यांनी सर्वांनी प्रत्येकाने आपली आप जबाबदारी या गुन्ह्यामध्ये पार पाडलेली जशा की रजिस्ट्री झाली होती ही रजिस्टर्ड डीड आहे का हां हा रजिस्टर्ड डीड आहे तो आणि या रजिस्ट्रीमध्ये मागे जन त्यांनी जे उल्लेख केलेला आहे जी पावती झालेली पाच लाखाची की जे कोणताही मालकी अधिकार नसताना ही पावती झाली होती मग विकण्यासाठी त्यांनी परस्पर या सगळ्या अथॉरिटीजना आपल्याशी जोडलेलं आहे रजिस्टरला सुद्धा पार्टी करावं का ना नाही रजिस्टार पार्टी होणार नाही कारण याच्यामध्ये सर चौकशी होणं फार गरजेचं चौकशी होणं त्याचबरोबर गुन्हे दाखल होऊन तपास होणं गरजेचं कारण काय सर की याच्यामध्ये या लोकांनी कोणाच्या दबावाखाली किंवा किती याच्यामध्ये पैशा कोणा कोणाला काय मिळालेलं आहे याच्यामध्ये आणि असं एवढं मोठं काम केलेलं आहे की त्याच्यामध्ये सर पोलीस दा गुन्हा दाखल होऊन तपास होणं फार गरजे काय नाव आपलं माझं नाव ॲडव्होकेट मनप्रीत सिंग ग्रंथ छत्रपती संभाजीनगर सर काय प्रकार आहे जाफ्रबादला काय घडलेलं आहे सगळी प्रकार हा जिल्हा जालना येथील डेंबुर् येथील गट क्रमांक एकशे सत्तावीस बाबत आहे सदरील गटातून राज्य महामार्ग हा गेलेला आहे त्याचा अवॉर्डसुद्धा झालेला आहे आणि अवॉर्डनुसार फेरसुद्धा घेण्यात आलेला आहे आणि सदरील फेरची नोंद सातबारा बारा सा अस तरी झाल्यानंतर इतर अधिकारात सुद्धा महाराष्ट्र शासनाच्या नावाची नोंद घेण्यात आलेली असताना सदरील क्षेत्र मालकी हक्कातून कमी करून त्यस्त व्यक्तींच्या नावाने करण्यात आले आहे आणि तेच क्षेत्र नंतर खरेदी आधारे पुढे विक्री करण्यात आलेली आहे काय नाट अमोल झालेली आहे काय भ्रष्टाचार झालेले हे जे अपहारामध्ये सर्वप्रथम ही महाराष्ट्र शासनाची जमीन होती त्याचा महसूल अभिलेखामध्ये फेरफार नोंदवण्यात आलेला आहे त्यानुसार सातवाऱ्याच्या मालकी हक्कामध्ये आणि इतर अधिकारामध्ये देखील नोंद घेण्यात आलेली आहे परंतु कोणताही अधिकार नसताना कोणत्याही कायद्याची तरतूद नसताना तहसीलदार मॅडम यांनी पत्र संबंधित तलाठी सारिका भगत या तहसीलदार आहेत त्यांनी जे आहे तर तलाठी हे पत्र काढलं जे ते बेकायदेशीर होतं त्यानुसार त्यांनी शासकीय मिळकत जी आहे शासनाच्या मालकीची ती कमी करून एका खाजगी व्यक्तीच्या नावे करण्याची ती पत्र वास्तविक पाता या पत्रानुसार त्या तलाठ्याने धनिषाने कोणतीही चौकशी न करता चौकशी करणं आवश्यक असताना चौकशी न केली करता हा नवीन फेर महसूल अमेरिकामध्ये नोंदवला या तहसीलदार तलाठ्याने यापूर्वीच उच्च न्यायालयामध्ये अफिडेव्हिट दिलेला आहे की या जमीन मालकासंदर्भ जो ज्याच्या नावाने ही जमीन करण्यात आलेली आहे संपादित त्या व्यक्तीच्या नावाचा किंवा त्याचा या जमिनीशी काही एक संबंध नाही असे असताना देखील यांनी तो कोणतीही या शहानिशा न करता या महसूल अभिलेखामध्ये फेर नोंदवला मंडळ अधिकाऱ्याने देखील त्या बाबतीत कोणतीही विचारपूस न करता शहानिशा न करता तो फेर मंजूर केला आणि त्याच दिवशी ज्या दिवशी फेर नोंदवला त्याच दिवशी मंजूर झाला आणि मंजूर हुताक्षणीच एका तासाच्या आतमध्ये या जमिनीचा अपहार झाला खरेदी विक्री झाली ज्यामध्ये जवळपास पन्नास लाखांचा हे मार्केट व्हॅल्यू आहे परंतु बाजार मूल्य हे कितीतरी अधिक पट या जमिनीचा आहे करोडोमध्ये आहे त्या जमिनीचा अपहार करून यांनी जे आहे तर या प्रकारे अपहार केला यामध्ये तहसीलदार त्या संबंधित टेबलवरील अव्वलकारकून मंडळ अधिकारी त्यानंतर तलाठी हे सर्व हे समाविष्ट आहेत या सर्वांनी संगणमत करून या खरेदी आणि विक्रीदार दोघांसोबत हे संगणमत करून हे जमिनीचा अपहार केलेला आहे त्यामुळे आम्ही जे आहे तर मंत्री महसूल मंत्री विखे पाटलाकडे गेलो असता त्यांनी संबंधित सर्व प्रकरणाची विचारपूस केल्यानंतर कागद बघितल्यानंतर जे आहे तर, तर, तर जिल्हाधिकारी साहेबांना या प्रकरणात कडक कार्यवाही करण्यासंदर्भात गांभीर्याने विषय घेऊन कारवाई करण्यासंदर्भात जे आहे तर निर्देश दिलेले होते त्यांनी तीन दिवसाच्या संबंधित तहसीलदाराकडून जे आहे तर अहवाल मागितला होता परंतु वरिष्ठांनी निर्देश केल्यानंतर देखील या तलाठी सारिका भगत यांनी कोणतीही त्याबाबत अहवाल आजपर्यंत एक महिना झालेला असून आजपर्यंत जे आहे तर अहवाल दाखल केलेला नाहीये त्यासोबतच जे आहे तर काय मागलं मी ॲडव्होकेट संदीप लोखंडे जाफर